नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना म्हटलं चला आता लवकरच सगळे कामं झाले आपली पटापट. आता वाजता आहे 10. आज 10 वाजेपर्यंत सगळे कामं आवरून घेतले, फक्त आपला स्वयंपाक बाकी. तर म्हटलं स्वयंपाकामध्ये आपण मस्त वांगे करणार आहेत. आणि हे बघा छानशी अशी मस्त वांगे घेतली मी, हिरवी वांगी. तर आज आहे ना मस्त मसाल्याचे वांगे करणार आहेत. आणि कोणाकोणाला कसं श्रावण महिना लागला तर खूप म्हणजे नॉनव्हेज खायची आठवण येते. आणि अशा पद्धतीने जर भाजी केली ना आपण तर नॉनव्हेज खायची आठवणच येणार नाही. एवढी छान मस्त मसाल्याची भाजी करून घेऊ, तोंडाला तुमची चवच येणार, एवढी भारी भाजी करू आपण. तर चला कशी बनवते मी दाखवते. आपला मस्त तवा तपला, आपण आहे ना पहिले खोबरं टाकून घेणार आहेत. कसं आपलं तवा तेलकट, पहिले जर खोबरं भाजलं ना तर तवा मस्त तेलकट होऊन जातो आपला. आणि खोबरं भाजल्यानंतर आपण मस्त कांदे भाजून घेऊ. तर मी 2 कांदे घेतलेले आहेत, मस्त असे उभे चिरून घेतलेले आहेत. आणि हे एवढे लसूण घेतलेले आहेत, 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि मस्त कोथिंबीर घेतलेली आहे. हे बा, हे ना आपण सगळं मसाल्यामध्ये वाटण्यासाठी घेणार आहेत सगळं. आणि आपलं खोबरं बघा आता मस्त होतं आहे. मी ना मसाला बनवताना सुद्धा किलोभर खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे कसं माझं मसाला पण खूप छान झालेला आहे. आणि त्याच्यामुळे मी एवढंच खोबरं घालते, जास्तीचं काही घालत नाही. तर कोणी कोणी वापरत पण नाही, पण मग चला आम्हाला खोबऱ्याशिवाय भाजी आवडतच नाही. तर आपलं खोबरं मस्त भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊ आपण. आता टाकून घेणार आहेत आपण कांदे. आणि कांदे मी धुवून घेतले ना, कसं खराब खराब धुवून घेतले, तर त्यांचं पाणी कोरडं होऊ देते. आणि कांद्यांचं मस्त पाणी आता कोरडं झाले ते, तर त्याच्यावर ना आपण तेल टाकून घेणार आहेत. मस्त भाजून घेते मी. आता मस्त आपण ना वांगे कापून घेणार आहेत. असे देठ काढून घ्यायचे वांग्यांची. आणि वांग्यांना आहे ना असे उभे असे 4 फोडी करून घ्यायचे आहे मस्त. तर असे वांगे कापून घेतले, अशा पद्धतीने सगळे वांगे कापून घेते मी आता. तर चला, तर या वांग्यांना ना वाफायला ठेवते मी आणि तेल टाकून थोडंसं वाफायला ठेवते वांगे.
आणि आपले वांगे आहेत ना, त्यांना मस्त मीठ लावून घ्यायचं आहे. मग ते आपले वांगे आहेत ना, असे थोडेसे याच्यासारखं निच्चं निच्चं लागतं ना, तसे लागत नाही. तर मस्त थोडंसं मध्ये थोडं थोडं बोट घालून असं नमक लावून द्यायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे वांग्यांना खूप छान अशी चव येते. मग असे निच्चं लागताना भाजीमध्ये तसे लागत नाही, मस्त असे खाऊशी वाटतात त्यांना. तर चला, मी थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे लावून घेतलं. आता मस्त कढईत आपण टाकून घेणार आहोत तेल, नंतर टाकून घ्यायचं जिरं, नंतर मस्त हे वांगे टाकून घ्यायचे. अजून थोडं तेल टाकून द्यायचं आहे, मस्त हळद टाकून द्यायची, म्हणजे वांग्यांना ना छान कलर येतो. आपले वांगे काळे पडत नाही मग, नाही तर ते तेलात टाकल्यानंतर काळे पडतात ना, तसे काळे पडत नाही. हळद टाकून द्यायची आणि आता मस्त मीठ टाकायचं. पहिले आपण लावलेलं आहे, म्हणजे टाकलेलं आहे थोडं मीठ, पण तरी थोडं मीठ टाकायचं, म्हणजे वांगेत ना असे निचय लागत नाही. मस्त आता झाकण ठेवून देते मी. तर चला, यांना आहे ना 5 मिनटं वाफून घेते. तर तिकडे वांगे होत आहे तोपर्यंत आपले कांदे पण खूप छान असे झाले, मस्त काढून घेऊ आता. तर चला, तर आता आपण मस्त खोबरं टाकून घेणार.
तू करणार तेवढं बी नाही
खोबरं टाकून घेतलं, आता कांदे टाकून घेते. नंतर आपण टाकू आलं, नंतर टाकू लसूण,
कडक आहे ते वरती दिसतंय ते गरम.
कोथिंबीर, कांदे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर. आता हे मी मिक्सरला करून घेते बारीक. चला आता आपण कढई ठेवून घेऊ. असं टाकते आता तेल, कढई तपली ना, तेल टाकून घेते. तर चला मस्त थोडं जिरं टाकून घेते, 2 तमालपत्र टाकते. आपला घरगुती मसाला आहे, मी हा 2 चमचे घेतलेला आहे. तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला तिखट कमी जास्त कसं लागतं तशा पद्धतीने टाका. मस्त असं हलवून घ्यायचं थोडं, म्हणजे थोडं पाणी टाकायचं. अशा पद्धतीने जर मसाला टाकून घेतला पहिले पाणी टाकलं ना, खूप छान अशी लाल जर तरी येते भाजीला. आपण टाकून घेणार आहेत आता हा वाटलेला मसाला, आपला कांदा लसूण मसाला ते सगळं टाकून घेऊ.
साधा मिक्स करून घेणार आहे. चांगला मसाला आपला बघा किती छान असं मस्त सुगंध येतोय आपला मसाल्याचा. घरगुती बनवला आहे ना, खूप छान असा मस्त मसाला आलेला आहे आपला. आपला मसाला चांगला झाला का त्याच्यामध्ये चमचाभर बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चांगलं मस्त थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. आणि बेसन पीठ टाकल्यानंतर आहे ना आपली भाजी नंतर म्हणजे घट्ट येण्यासाठी आपण याच्यामध्ये चमचाभर बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं त्याला मस्त. आता थोडं आपण पाणी टाकून घेणार आहे. तर आता मस्त तेल बघा भाजीला आपला मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे मस्त. आता त्याच्यामध्ये वांगे टाकून घेणार आहेत आपण. मस्त वांग्यांना बी ना तेलामध्ये मस्त शिजून घेतलेलं आहे. खूप छान अशी भाजी ना खूप छान लागणार आहे. आपल्या चिकन मटनची भाजी सारखीच भाजी येते. मस्त थोडं पाणी टाकून द्यायचं, थोडं पाणी टाकून द्यायचं, बस एवढंच पाणी टाकून करायचं आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचं, तुम्हाला जेवढी लागेल तेवढी करा. तर आम्ही एवढी करून घेतली. आता आपल्या भाजीमध्ये आपण मस्त नमक टाकून घेणार आहे. पहिले टाकलेलं आहे त्याच्यामुळे एकच चमचा टाकायचं आहे, चवीनुसार एक चमचा लागणार आहे. पहिले टाकलेलं आहे आपण थोडं, आणि अजून परत थोडं टाकून घेऊ, 1.5 चमचा. आणि आम्ही तर काही नॉनव्हेज वगैरे एवढं खात नाही, कधीतरी खातो आम्ही. पण ज्या लोकांचं म्हणजे कायम खाणारे लोक असतात ना त्यांना खूप खाऊ खाऊ वाटतं. महिनाभर ते थोडंसं त्यांचं तोंडाला हेच होऊन जातं. तर त्यांच्यासाठी अशी भाजी केली ना तर खूप छान अशा आवडीने खातील, त्यांना आठवणसुद्धा येणार नाही. एवढी भारी मस्त भाजी बनवायची. आता तिला मस्त एक उकळी काढू, मस्त कोथिंबीर टाकून द्यायची वरून. तर बघा आता गॅस बंद केला आणि आपली बघा मसाल्याची भाजी किती छान अशी घट्ट आणि मस्त झालेली आहे, झणझणीत अशी वांग्याची भाजी. तर बघा श्रावण स्पेशल आपली वांग्याची भाजी खूप छान अशी झणझणीत वांग्याची भाजी खूप छान टेस्टी झालेली आहे. आणि एक वेळेस बघा खाऊन बघा, तुम्ही बोटं चाटतच राहशाल अशा पद्धतीने करून घेतलेली आहे आपण. तर तुम्ही बी करून बघा अशा पद्धतीने खूप छान अशी झणझणीत वांग्याची भाजी.